नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आमच्या जीवनाची सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. आमच्या जीवनाची सुरुवात तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. स्वामी तुम्ही आहात ना पाठीशी, मग कशाचीही खंत नाही. तुम्ही आहात ना पाठीशी स्वामी, मग कशाचीही खंत नाही. स्वामींच्या आशीर्वादाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. त्यामुळे आजचा दिवस हा आनंदातच जाईल. त्यासोबतच आजचा हा व्हिडिओ देखील तुमच्यासाठी सुंदरच होणार आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. बाळांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. रोज येणारा प्रत्येक स्वामी संदेश येतो आणि आपल्याला नवीन काहीतरी शिकवून जातो. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येक स्वामी संदेश ऐकावे आणि स्वामीवरती प्रेम करत राहावे. तर बाळांनो, आजचा स्वामी संदेश ऐकण्यासाठी तुम्हाला नेहमीप्रमाणे एक छोटंसं काम करायचे आहे. तुमच्यासाठीचा एक अंक तुम्हाला निवडायचा आहे. म्हणजे काय होईल की तुमच्यासमोर तुमचा स्वामी संदेश येईल आणि स्वामी तुम्हाला काय सांगत आहेत हे देखील तुम्हाला कळणार आहे. हा व्हिडिओ तुमच्यासमोर येतो म्हणजे हा केवळ योगायोग नव्हे, तर स्वामींची ही योजना आहे. स्वामींना ही इच्छा आहे की तुम्हाला भेटावे, म्हणूनच स्वामी या मार्गाने तुमच्यासमोर येत आहेत असं समजा आणि त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करा. स्वामी आपली साथ कधीही सोडणार नाहीत. ज्यांनी पाचशे पंचावन्न हा अंक निवडला असेल आणि तो मनातही ठेवला असेल तर तुमचा संदेश काय आहे ते आता सांगायला सुरुवात करते. तर स्वामी अशा भक्तांना सांगत आहेत की बाळा, तू जास्त विचार करू नकोस, तू जास्त विचारात गुंतून राहू नकोस. ज्या गोष्टीच्या मागे तू दिवस रात्र सतत धावत आहेस ना, ते जरा थांब, थोडी विश्रांती घे. खूप गोष्टी तुला मिळवायच्या आहेत, म्हणजे काय हवं आहे आणि काय नको आहे, काय तुझ्यासाठी योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे समजायला तुला मदत मिळेल. अरे, जेवढा जास्त गोष्टी तू हातात घट्ट धरून ठेवण्याचा प्रयत्न करशील ना, तितक्याच लवकर त्या सुटतील. मग त्या वस्तू असो किंवा नाती, त्या वेळी जर सोडल्या नाहीत ना तर सगळ्यांचीच होईल माती. कारण इथे कोणालाच तुझ्या भल्याचे काहीच पडले नाही. प्रत्येकजण त्यांच्या भल्यानुसार तुझ्याजवळ येईल. म्हणूनच जे करशील ते मनापासून कर आणि निरपेक्ष भावनेने कर, मगच तुला खरंच सुख काय आहे ते अनुभवता येणार आहे आणि देवाने तुला काय दिले आहे आणि तू काय मागत आहेस याची जाणीव होईल. तुला यशस्वी व्हायचं आहे ठाऊक आहे आम्हाला, आणि तू होणारही आहेस हा विश्वासही आहे आमचा आहे. पण तरीही हे आयुष्य जगत असताना तू अध्यात्माची वाट धर. तू काय करतो, तू का करतो आणि तुला नेमकं काय हवं आहे ते शिकवण्याचं काम हे अध्यात्म करणार आहे. तुला घडवण्याचं काम अध्यात्म करणार आहे. म्हणूनच तू अध्यात्माची दोर धरून चाल आणि मग बघ तुझं आयुष्य कसं प्रकाशमय होतं. अरे, अध्यात्माची दोर धरून तू पहा, तुझ्या आयुष्याची आध्यात्मिक प्रगती झाली की कशी सांसारिक प्रगतीही होते. अरे बघ, अध्यात्मामुळे तुला सगळ्या काही गोष्टी शक्य होणार आहेत. अध्यात्मामुळे एक गोष्ट अशी घडेल की तुला चांगलं काय आणि वाईट काय हे ओळखण्याची बुद्धी प्राप्त होईल. योग्य आणि अयोग्य काय मनाला उलगडाही होईल आणि तू खऱ्या अर्थाने आमच्या हृदयात कायमचं स्थानही मिळवशील. मग बघ, आम्ही देखील तुला एकच सांगू की अरे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर पुढचा अंक म्हणजेच सातशे अंक निवडला आहे, त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात की प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझं आहे. कधीही योग्य नसताना ते मिळतं तर कधी चूक नसताना निघूनही जातं. अरे कधी योग्यता नसतानाही मिळते तर कधी चूक नसताही निघून जाते. म्हणूनच असतात असताना माजू नये आणि नसताना खचू नये, कारण मातीत पडलेली साखर फक्त मुंगीच खाऊ शकते, हत्तीमध्ये ते सामर्थ्य कधीच नसतं. म्हणून लहान लोकांना कधीही लहान समजण्याची चूक करू नका. कधीच अहंकारामुळे तुमची मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान वाकूनच घेतात. म्हणून आकाशात झेप घ्यायची तर स्वप्न पहा, पण पाय मात्र जमिनीवर ठेवूनच राहा. मग आम्हीही तुम्हाला एक सांगू की आता तुझं जीवन तू जर आम्हाला समर्पित केलं आहेस तर आता तुमचा सारथी मी आहे. तुझ्या जीवनाची गाडी मी चालवतो आणि ज्या दिशेला मी तुझ्या आयुष्याचा रथ घेऊन जाईल तिथं तुला अडचणी दुःखाला सामोरे जावंच लागणार नाही. अरे तुला त्या ठिकाणी संकटरूपी खड्ड्यांना सामोरे जावंच लागणार नाही, त्याची तू पर्वा करू नकोस. इतिहास आमची साक्ष आहे, ज्याचा मी सारथी झालो त्याचा विजय निश्चित आहे. आणि तुझी कर्म चांगली आहे तर तू कायमच आमचा लाडका आहेस. तर ज्यांनी एकशे अकरा हा नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की अरे जीवनात सुख आणि दुःख जास्त अंतर नसतं. जीवनात सुख आणि दुःख यात जास्त अंतर नसतं. तुझ्या मनाला भावलं तर त्याला सुख म्हणतात, तुझ्या मनाला भावलं तर त्याला सुख म्हणतात आणि नाही भावलं तर त्याला दुःख म्हणतात. म्हणून सुख हे बाहेर शोधण्यापेक्षा तुझ्या मनात शोध. तू ठरवलं तर तू सुखी होशील, नाहीतर तू कायमचा दुःखी राहशील. अरे आहे त्या गोष्टीत समाधान मानायला आणि सुख म्हणायला शिक, कारण या जगात आतापर्यंत कोणाला सर्व काही मिळालेले नाही आणि कोणाचे सर्व स्वप्न पूर्ण झालेले नाहीत. म्हणूनच फक्त माणसाने दुःख मनात न ठेवता जगायला शिकावं. माणसाच्या दुःखाचे गणित फारच अवघड आहे. हेच तर सगळ्यात मोठं दुखणं आहे. अरे हेच तर सगळ्यात मोठं दुखणं आहे.
कुठल्याही गोष्टी जितकं सहजपणे दुःखी होता येतं तितक्या सहजपणे ज्याला सुख मानता आलं त्याच्या इतका श्रीमंत कोणीही नाही आणि सुखीही कोणी होऊ शकणार नाही. म्हणून हे दुःख सोडायला शिक, जेव्हा कुठे सुख तुला अनुभवता येणार आहे. आणि आयुष्यात तू कधी निराश होऊ नकोस. जिथे दुःखाची गर्दी जास्त असते ना, तिथे थोड्याच अंतरावर सुखाची नदी वाहत असते. इतकं सुख आपली वाट पाहत थांबलेलं असतं. नाहीतर मोकळ्या अवकाशात असणाऱ्या नाविन्यपूर्ण संधींना आजमावताना आपल्याला मुकावं लागतं. म्हणूनच निर्णय चुकल्याशिवाय जगण्याची मजा येत नाही. एक वेळ निर्णय चुकला तरी चालेल, पण निर्णय घेतलाच पाहिजे. कारण निर्णय घेतलाच नाही याचं दुःख फार अवघड असतं. म्हणूनच आम्ही तुला एकच सांगतो, तू फक्त निर्णय घ्यायला शिक. अरे आमच्यावर विश्वास ठेवून आमचं नामस्मरण कर आणि तुझे कर्म चांगलं ठेव. मग तुझा चुकलेला निर्णय आम्ही कसा बरोबर ठरवू घडवून आणतो ते तू बघ. फक्त भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. तुझी कर्म चांगली आहे तर तू कायमच आमचा लाडका आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, यशात तुझा सारा आमचाच वाटा आहे, यशात तुझा सारा आमचाच वाटा आहे. अरे तू सुखात आहे हे देखील तुझ्यावरती आमचीच कृपा आहे. अरे तू सुखात आहेस हे देखील आमचीच तुझ्यावरती कृपा आहे. फक्त तू भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही हा शेवटपर्यंत संदेश ऐकलात कारण तुमचे स्वामींवरती प्रेम आहे आणि स्वामींची इच्छा आहे की तुमचे कल्याण व्हावे. म्हणूनच स्वामींनी तुम्हाला हा मार्ग दाखवला आहे. या मार्गात येण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही खूप भाग्यवान स्वामी भक्त बनाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.